पुण्याच्या Hinjewadi I T park, जिथे रस्त्यांवर वाहतूक कोंडी आणि पाण्याचा निचरा न होण्याच्या तक्रारी रोजच्या झाल्या आहेत, तिथे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सहा वाजता एक धडाकेबाज प्रवेश झाला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी सकाळी हिंजवडी गावात धडक मारली आणि थेट सरपंच गणेश जांभुळकर यांना खडेबोल सुनावले. आपलं वाटोळं झालंय, हिंजवडीचा I T park Bangalore हैदराबादला चाललंय, असा सनसनी टोला लगावत अजित दादांनी अधिकाऱ्यांना आणि सरपंचाला चांगलं झापलं. या दौऱ्याने हिंजवडीतील समस्यांना पुन्हा एकदा केंद्रस्थानी आणलं आहे आणि राजकीय नेत्यांमध्येही यावरून वाद विवादाला सुरुवात झाली आहे. या प्रकरणाचं काय आहे नेमकं आणि यावर इतकं नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत, चला जाणून घेऊया या स्फोटक प्रकरणाचा सविस्तर तपशील आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. पुण्यातील Hinjewadi I T park हा महाराष्ट्राचा आर्थिक कणा मानला जातो, पण गेल्या काही वर्षांपासून येथील वाहतूक कोंडी, खराब रस्ते आणि पावसाळ्यात पाणी तुंबण्याच्या समस्यांमुळे I T कंपन्या नाराज आहे. या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी Ajit Pawar यांनी दोन आठवड्यांपूर्वी हिंजवडीत दौरा केला होता आणि अधिकाऱ्यांना कडक सूचना दिल्या होत्या. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सहा वाजता त्यांनी पुन्हा एकदा हिंजवडी गाठलं आणि विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी मेट्रोच्या कामांचा आणि रस्त्यांच्या रुंदीकरणाचा जायजा घेतला. दौऱ्यादरम्यान हिंजवडी गाठवण्यातून डांगे चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या रुंदीकरणावरून सरपंच Ganesh Jambhulkar यांनी मंदिर न पाडण्याचा आग्रह धरला. यावर Ajit Pawar चांगले संतापले. ते म्हणाले, धरण बांधताना मंदिरं जातात की नाही, तुम्हाला काय सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो, पण हिंजवडीचं सगळं I T park Bangalore हैदराबादला चाललंय, तुम्हाला काहीच पडलेली नाही. मी कशाला पहाटे सहा वाजता येतो मला कळत नाही का? माझी माणसं नाहीत का? पण हे केल्याशिवाय गत्यंतर होणार नाही.
अहो असू द्या हो, असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरं जातात की नाही? धरणं करताना मंदिरं जातात की नाही?
पर्याय सर आहे पर्याय भरपूर आहे.
तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं हे काय सगळं आपलं वाटोळं झालं, आपली हिंजवडीची सगळे I T park चाललं बाहेर, माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाही.
बेंगलोरला, हैदराबादला कशाला मी सकाळी सहाला येऊन इथं ब- बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला बा- बारा येतात कॅमेरा बंद करा.
Ajit Pawar यांनी अधिकाऱ्यांवर खडसावलं, कोणीही विकास कामात आडवं आलं तर त्याच्यावर तीनशे त्रेपन्न दाखल करा, मग तो Ajit Pawar असला तरीही, असं म्हणत त्यांनी प्रशासनाला कडक कारवाईचे आदेश दिले. गेल्या दोन आठवड्यात एकशे सहासष्ट अनधिकृत बांधकाम पाडण्यात आली आहे. रस्त्यांची कामं वेगाने सुरू करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. Ajit Pawar यांच्या या आक्रमक दौऱ्याने आणि सरपंचाला खडसवण्याने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. यावर विविध नेत्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत, ज्यामुळे हा विषय आणखी तापला आहे. सर्वप्रथम सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. सुप्रिया सुळे यांनी Ajit Pawar यांच्या दौऱ्यावर टीका करताना म्हटलं, हिंजवडीच्या समस्या गंभीर आहेत, पण त्या सोडवण्यासाठी स्थानिकांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. सरपंचाला अशा प्रकारे झापणं योग्य नाही. विकास करायचा असेल तर सर्वांना सोबत घेऊन काम करावं लागेल. पहाटेच्या दौऱ्याने फक्त प्रसिद्धी मिळते, समस्यांचं निराकरण होत नाही. सुळे यांनी Ajit Pawar यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Ajit Pawar यांच्या दौऱ्याचं समर्थन केलं. ते म्हणाले, Hinjewadi I T park हे पुण्याची ओळख आहे, तिथल्या समस्या तातडीने सोडवणं गरजेचं आहे. Ajit Pawar यांनी सकाळीच पाहणी करून प्रशासनाला जागं केलं, हे कौतुकास्पद आहे. विकास कामात कोणतीही अडचण सहन केली जाणार नाही. फडणवीस यांनी Ajit Pawar यांच्या आक्रमक कारवाईला पाठिंबा दर्शवला. मग भाजप नेते गिरीश महाजन यांनी Ajit Pawar यांच्या कारवाईचं स्वागत केलं. ते म्हणाले, हिंजवडीतील I T कंपन्या बाहेर जाण्याची भीती आहे. Ajit Pawar यांनी वेळीच पावलं उचलली नाही तर पुण्याचं नुकसान झालं असतं. सरपंचाने मंदिराचा मुद्दा उपस्थित केला, पण विकासाला प्राधान्य द्यावंच लागेल. महाजन यांनी स्थानिक प्रश्नांवर Ajit Pawar यांच्या कठोर भूमिकेचं समर्थन केलं आहे. मग शरद पवार यांनी या प्रकरणावर संयमित प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, हिंजवडीच्या समस्या सोडवणं गरजेचं आहे, पण स्थानिक लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन काम करावं. Ajit Pawar यांनी आक्रमकपणे कारवाई केली, पण त्यामुळे स्थानिकांमध्ये नाराजी पसरू शकते. विकास आणि स्थानिक भावना यांचा समतोल साधावा लागेल. मग हिंजवडीचे सरपंच Ganesh Jambhulkar यांनी आपली बाजू मांडताना सांगितलं, मी फक्त मंदिर आणि स्थानिकांच्या भावनांचा मुद्दा मांडला. रस्त्याचं रुंदीकरण करताना पर्याय उपलब्ध आहे, पण मला बोलण्याची संधीच दिली गेली नाही.
Ajit Pawar यांनी माझ्यावर संताप व्यक्त केला, पण मी गावाचं प्रतिनिधित्व करतोय, माझी ही बाजू ऐकून घ्यायला हवी. Hinjewadi I T park हे पुण्याचं आर्थिक केंद्र आहे, पण येथील वाहतूक कोंडी आणि खराब पायाभूत सुविधांमुळे अनेक I T कंपन्यांमध्ये बँगलोर आणि हैदराबादकडे स्थलांतरित होण्याचा विचारात आहे. Ajit Pawar यांनी यावर आक्रमकपणे कारवाई सुरू केली. गेल्या दोन आठवड्यात एकशे सहासष्ट अनधिकृत बांधकाम पाडण्यात आली आणि मेट्रोच्या कामात गती देण्याची आदेश देण्यात आले आहेत. पण सरपंच Ganesh Jambhulkar यांनी मंदिराच्या मुद्द्यावरून उपस्थित केलेल्या प्रश्नांमुळे स्थानिक पातळीवर नाराजी पसरली आहे. यामुळे विकास आणि स्थानिक भावना यांच्यातील संघर्ष पुन्हा एकदा समोर आला आहे. Ajit Pawar यांनी तीनशे त्रेपन्न दाखल करा असं सांगत कोणत्याही अडथळ्याला धारा न देण्याची भूमिका घेतली आहे, पण यामुळे स्थानिकांमध्ये नाराजी वाढण्याची शक्यता आहे. Ajit Pawar यांचा या पहाटेचा दौरा आणि सरपंचाला खडसावणं यामागे केवळ विकासाचा हेतू आहे की राजकीय डावपेच असा प्रश्न उपस्थित होत आहे. काही राजकीय विश्लेषकांचं मत आहे की Ajit Pawar पुण्यातील आपली पकड मजबूत करण्यासाठी आणि स्थानिक समस्यांवर तातडीने कारवाई करत असल्याचं दाखवण्यासाठी असे दौरे करत आहे. दुसरीकडे विरोधकांचा आरोप आहे की हा दौरा आणि सरपंचाला खडसावणं हे केवळ प्रसिद्ध मिळवण्यासाठी आहे. संजय राऊत यांनी याला नाटक असं संबोधलं आहे. याशिवाय Ajit Pawar यांनी दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंड करून शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील होत उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं होतं. त्यामुळे त्यांचा प्रत्येक कृती राजकीय दृष्टिकोनातून पाहिली जाते. हिंजवडीतील हा दौरा आणि त्यांच्या आक्रमक पवित्रा यामुळे त्यांच्या राजकीय प्रतिमेला नवा आयाम मिळण्याची शक्यता आहे. Ajit Pawar यांचा हिंजवडीतील पहाटेचा दौरा आणि सरपंच Ganesh Jambhulkar यांना खडसावणं याने पुण्याच्या राजकीय आणि सामाजिक वातावरणात खळबळ माजली आहे. आपलं वाटोळं झालंय, I T park बाहेर चाललंय असं म्हणत अजित दादाने हिंजवडीच्या समस्यांवर तातडीने कारवाई करण्याची गरज अधोरेखित केली. पण यामुळे स्थानिक भावना आणि विकास यांच्यातील संघर्ष पुन्हा एकदा समोर आला आहे. सुप्रिया सुळे आणि संजय राऊत यांनी Ajit Pawar यांच्या कार्यशैलीवर टीका केली, तर फडणवीस आणि महाजन यांनी त्यांच्या कारवाईचं समर्थन केलं. आता प्रश्न असा आहे की Ajit Pawar यांच्या या आक्रमक पवित्रा हिंजवडीच्या समस्यांचं निराकरण करेल की राजकीय वादविवादाला आणखी तोंड फोडेल? येत्या काही दिवसात पोलीस आणि प्रशासनाच्या कारवाईतून आणि राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रियांमधून या प्रकरणाला नवं वळण मिळेल. तोपर्यंत हिंजवडीचे राजकीय नाट्य आणि अजित पवारांचा धडाका चर्चेचा विषय ठरला आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, Ajit Pawar जसे वागले ते बरोबर होतं की चुकीचं?
I T कंपन्या हैदराबाद, बँगलोरला चालल्या, महाराष्ट्रातून रोजगार कमी होतोय. तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol M H या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.